मित्रांनो नमस्कार. Vicharmanthan या साप्ताहिकाच्या Vicharmanthan news या डिजिटल चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सर्वप्रथम स्वागत आहे. शहापूर विधानसभा पडघम भाग दोन या निमित्ताने आपण आज चर्चा करत आहोत. या चर्चेचा आजचा प्रामुख्याने विषय आहे का निवडणुकीच्या तोंडावर बिगर आदिवासी मुद्दा पुन्हा उकरून काढला जातोय का? खरं तर मित्रांनो, गेल्या पाच वर्षापासून सन दोन हजार चौदा साली शासनाने एक शासन परिपत्रक काढून अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या या शहापूर तालुक्यात आणि काही भागात शंभर टक्के आदिवासी आरक्षणाचा मुद्दा एक शासन परिपत्रक काढून जाहीर केला होता. त्यानंतर शहापूर तालुक्यात शासनाच्या या अन्यायकारी परिपत्रका आणि शासन निर्णयाविरुद्ध मोठं रान उठवलं होतं. त्यावेळी शहापूर तालुका हा अगदी संपूर्ण वातावरण ढवळून निघालं होतं. या समितीचे अध्यक्ष तेव्हा काशीनाथ तिवरे यांनी या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व केलं. अखेर शासनाला शहापूरसारख्या तालुक्यात जिथं सत्तर टक्के बिगर ओबीसी समाज, बिगर आदिवासी समाज आहे आणि तीस टक्के आदिवासी समाज आहे, या ठिकाणच्या ज्या पंधरा संवर्गातील नोकऱ्या आहेत या जर शंभर टक्के आदिवासी तरुणांना मिळाल्या तर तिथल्या बिगर आदिवासी तरुणावर मोठा अन्याय होईल, हा मुद्दा पटला. त्यानंतर अनुसूचित जमाती जाती जमातीची जी एक समिती आहे त्या समितीने एका बैठकीत ज्या जिल्ह्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये आदिवासींची संख्या तेवढी त्या लोकसंख्येप्रमाणेच आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. आणि आता नुकताच नरहरी झिरवळ आणि त्यांचे इतर सहकारी आमदार अशा आमदारांनी पेसा क्षेत्रातील ज्या भरत्या खोळंबल्या आहेत, थांबवल्या आहेत, त्या भरत्या लवकरात लवकर घेऊन आदिवासी बांधवांना किंवा आदिवासी बे बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून द्या अशी मागणी ही लावून धरली होती. त्यासाठी त्यांनी मंत्रालयात एक मोठं आंदोलन केलं. त्यांनी तिसरा तिसऱ्या मजल्यावरून मंत्रालयात जे संरक्षक जाळी बसवले तिच्यावर उड्या मारल्या. अखेर शासनाला त्यांच्या मागण्यांची दखल घ्यावी लागली, आंदोलनाची दखल घ्यावी लागली आणि शासनाने पाच ऑक्टोबर रोजी एक नवीन शासन निर्णय काढला आणि त्याच्यात ज्या पेसा क्षेत्रातील रखडलेल्या ज्या नोकर भरत्या आहेत किंवा ज्या पंधरा संवर्गातील ज्या ज्या पंधरा संवर्गातील ज्या नोकऱ्या बाकी आहेत तिथं या भरत्या करण्यात यावा असा हा शासन निर्णय काढला. त्यानंतर या शासना शासन निर्णयाला पालघरचे आमदार सुनील भुसारा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रात का पेसा क्षेत्रात तुम्ही जेव्हा भरत्या कराल तर त्या भरत्या करताना आदिवासी समाजाप्रमाणेच बिगर आदिवासी समाजालाही त्या भरत्यांमध्ये स्थान द्यावं अशी एक मागणी केली. आणि ते पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत होतं. काही काहींनी त्या प्रश्नाचा त्या पत्राचा आधार घेत थेट आमदार दौलत दरोडा यांना आव्हान केलं का आमदार दौलत दरोडा ही अशा प्रकारची शहापूर तालुक्यासाठी मागणी करतील का? आणि मग आमदार दौलत दरोडा यांच्या वतीनंही सात ऑक्टोबरलाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अनुसूचित जाती जमाती समितीला एक पत्र दिलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी पेसा क्षेत्रातील ज्या पंधरा संवर्गातील नोकऱ्या आहेत इथे आदिवासी समाजाला लोकसंख्येनुसार आणि जिल्हा संवर्ग लागून करून आदिवासी समाजाबरोबरच बिगर आदिवासी समाजाला देखील या नोकऱ्यांमध्ये प्राधान्याने स्थान द्या, त्या जेणेकरून दोन्ही समाजांमधला समतोल राखला जाईल आणि कोणतीही सामाजिक किंवा भावना कोणाच्या दुखवणार नाही आणि तेढ निर्माण होणार नाही अशी साधी सरळ मागणी दरोडा यांनी केली होती.
तसं पत्र व्हायरल झालं आणि नंतर मग काही सोशल मीडिया ग्रुपवर आमदारांचं बिगर आदिवासी समाजाकडून अभिनंदन करण्यात आलं, तर काही आदिवासी ग्रुपमध्ये दौलत दरोडांचं ते पत्र व्हायरल करून काही काहींनी आदिवासी तरुणांची दिशाभूल करून तिथं ते पत्र व्हायरल केलं आणि मग तिथे काही तरुणांनी त्यांचा निषेध नोंदवला. खरं तर जातीय सलोखा राखला जावा प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, अशी प्रत्येकाची भावना असते आणि त्या भावनेतूनच दौलत दरोडांनी ते पत्र दिलं असावं, त्यात त्यांची काही चूक नाही. परंतु याच प्रकारच्या आता जर दोन्ही समाजांना न्याय द्यायचा असेल तर मग आत्ताच जे नवनिर्वाचित आपले खासदार निवडून आलेत बाळ्यामामा म्हात्रे, त्यांनी या प्रकारचं एक पत्र द्यायला पाहिजे अशी मागणी आता जोर धरत आहे. शहापूर विधानसभेच्या या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत आणि मग आता मोठ सगळेच मागचे जे विषय बाकी राहिले होते ते आता एक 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 करून जनतेपुढे येत आहेत. त्यामुळे येत्या काही काळात म्हणजे आचारसंहिता लागल्यानंतर या शहापूर तालुक्यात मोठ्या आड हालचाली घडणार आहेत. तर त्याच्या काही रंगीत तालमी आता सुरू झालेल्या आहेत, त्यातलाच हा मुद्दा. परंतु गेल्या पाच वर्षात मागे पडलेला हा मुद्दा आज पुन्हा एकदा चर निवडणुकींच्या निमित्ताने चर्चेला येतोय आणि त्याच्यावर काहीतरी सरकार सकारात्मक भूमिका घेईल अशी आपण अपेक्षा ठेवूया आणि मी या आजच्या भागात थांबतोय. धन्यवाद.